चला, आज एका अशा व्यक्तीबद्दल बोलूया ज्यांच्याकडे अब्जावधी डॉलर्सची संपत्ती आहे, पण जे आजही 1958 साली विकत घेतलेल्या त्याच जुन्या घरात राहतात. हो, आपण बोलतोय वॉरेन बफेट यांच्याबद्दल, जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक आणि तितकेच साधे व्यक्तिमत्व. तर आज आपण त्यांच्या यशामागचं सूत्र काय आहे हेच समजून घेणार आहोत. बफेट यांचं गुंतवणुकीचं संपूर्ण तत्वज्ञान खरं तर या एका वाक्यातच दडलेलं आहे. नियम नंबर 1, कधीही पैसे गमावू नका. आणि नियम नंबर 2, नियम नंबर 1 कधीच विसरू नका. हे फक्त एक कोट नाहीये बरं का, तर ही त्यांची विचार करण्याची पद्धत आहे. मोठा नफा मिळवण्यापेक्षा आधी आपलं भांडवल सुरक्षित ठेवणं किती महत्वाचं आहे हेच ते सांगतात. आणि या साध्या नियमामुळे त्यांनी यश किती मिळवलं, तर आकडा ऐकूनच थक्क व्हायला होता. मे 2025 पर्यंत त्यांची अंदाजित संपत्ती होती तब्बल 160 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त. ही रक्कम इतकी मोठी आहे की अनेक लहान देशांची अर्थव्यवस्था यापेक्षा कमी असेल.
पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये? इतकी प्रचंड संपत्ती असूनही ते आजही ओमाहा, नेब्रास्कामधल्या त्यांच्या त्याच घरात राहतात, जे त्यांनी 60 वर्षांपूर्वी फक्त फक्त $31,500ना विकत घेतलं होता. एका बाजूला अब्जावधींची संपत्ती आणि दुसऱ्या बाजूला इतकं साधं आयुष्य, हा विरोधाभास खरंच विचार करायला लावणार आहे.
त्यांच्या याच अचूक गुंतवणुकीच्या अंदाजांमुळे लोक त्यांना ओमाहाचा देवर्षी असंही म्हणतात. पण ही दूरदृष्टी, ही समज आली कुठून? तर याची मुळं आपल्याला त्यांच्या लहानपणात सापडतात. त्यांची व्यावसायिक बुद्धी आणि पैशांची समज अगदी लहान वयातच तयार व्हायला सुरुवात झाली होती आणि ह्याच पायावर पुढे एक महान भांडवलदार उभा राहिला. त्यांची व्यावसायिक दृष्टी किती लवकर विकसित झाली होती हे पाहण्यासारखं आहे. विचार करा, वयाच्या फक्त 11व्या वर्षी त्यांनी पहिला स्टॉक विकत घेतला. 13व्या वर्षी तर चक्क पहिला टॅक्स रिटर्न भरला आणि त्यात आपल्या पेपर वाटण्याच्या सायकलचा खर्चही वजा दाखवला. आणि हे बघा, वयाच्या 14व्या वर्षी स्वतःच्या बचतीतून 40 एकर शेतजमीन विकत घेतली. म्हणजे हे फक्त पैसे कमावणं नव्हतं, तर लहानपणापासूनच मालमत्ता कशी तयार करायची याची खोलवर समज होती. पण त्यांच्या यशामागे फक्त उपजत बुद्धी नव्हती, तर एक शिस्तबद्ध विचारसरणी, एक पक्की चौकट होती.
आणि ही चौकट त्यांना मिळाली त्यांचे गुरु बेंजामिन ग्रॅहॅम यांच्याकडून. ग्रॅहॅम यांनी त्यांना गुंतवणुकीचे तीन सोपे पण अत्यंत महत्वाचे नियम शिकवले. एक, स्टॉककडे फक्त एक नंबर म्हणून नाही, तर एक व्यवसाय म्हणून पहा. दोन, बाजारात जेव्हा भीतीचं वातावरण असतं तेव्हा संधी शोधा. आणि तीन, नेहमी मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणजेच सुरक्षिततेचं मार्जिन शोधा. ह्याच पायावर बफेट यांनी आपल्या यशाची इमारत उभी केली.
या संपूर्ण विचारसरणीलाच व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग असं म्हणतात. आता हे नाव ऐकून अवघड वाटेल, पण कन्सेप्ट एकदम सोपा आहे. समजा एखादी खूप चांगली महागडी वस्तू आपल्याला मोठ्या सवलतीत म्हणजे डिस्काउंटमध्ये मिळत असेल, तर आपण ती लगेच घेतो, बरोबर? व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे नेमकं हेच. एखाद्या उत्तम कंपनीचे शेअर्स बाजारात काही कारणाने स्वस्त मिळत असतील तर ते विकत घेणे. बफेट व्यवसायाची किंमत नाही, तर त्याचं खरं मूल्य पाहतात.
तर ही प्रक्रिया तीन मुख्य आधारस्तंभांवर उभी आहे. पहिले म्हणजे स्टॉकच्या नावामागे खराखुरा चालता बोलता व्यवसाय आहे हे नेहमी लक्षात ठेवा. दुसरं, जेव्हा बाकीचे लोक घाबरून विकायला लागतात तेव्हा खरेदी करण्याची संधी शोधा. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं, कोणतीही गोष्ट तिच्या खऱ्या किमतीपेक्षा खूप स्वस्तात विकत घ्या. याच फरकाला मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणतात.
आणि याच विचारसरणीमुळे बफेट हे गुंतवणूकदार आहेत, सट्टेबाज नाहीत. त्यांच्यासाठी गुंतवणूक म्हणजे काय, तर एखाद्या व्यवसायात मालकी हक्क मिळवणं आणि त्याच्या वाढीमध्ये भागीदार होणं. या उलट सट्टेबाजी म्हणजे फक्त शेअरच्या किमतीवर खाली होण्यावर लावलेला एक अंदाज, एक प्रकारचा जुगार, ज्याचा त्या व्यवसायाच्या मूळ मूल्याशी काहीही संबंध नसतो.
त्यांचं हे प्रसिद्ध वाक्य तर सगळंच काही सांगून जातं. आमचा आवडता होल्डिंग कालावधी आहे कायमचा. म्हणजे विचार करा, ते कोणतीही कंपनी विकण्याच्या उद्देशाने खरेदीच करत नाहीत. ते भागीदार बनायला येत आहेत, पाहुणे म्हणून नाही. त्यांच्या या प्लेबुकमध्ये फक्त स्टॉक निवडीच्या पलीकडे हे काही हटके आणि महत्त्वाचे नियम आहेत. उदाहरणार्थ, गरजेपेक्षा जास्त डायव्हर्सिफिकेशन म्हणजे अनेक ठिकाणी थोडी थोडी गुंतवणूक करण्यावर ते टीका करतात. त्यांचे एक गमतीशीर वाक्य आहे, जर तुमच्याकडे 40 स्त्रियांचा हरम असेल तर तुम्ही त्यापैकी कोणालाही नीट ओळखू शकणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, 100 वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये थोडी थोडी गुंतवणूक करण्यापेक्षा तुम्हाला पूर्णपणे समजलेल्या 4-5 उत्तम व्यवसायांवर लक्ष केंद्रित करा. सोन्याबद्दलही त्यांचं मत असंच स्पष्ट आहे. त्यांच्या मते सोनं ही एक निष्क्रिय मालमत्ता आहे. ते म्हणतात, सोनं काहीच करत नाही, ते फक्त तुमच्याकडे पाहत बसतं. या उलट एक चांगला व्यवसाय सतत काहीतरी नवीन निर्माण करत असतो, वस्तू, सेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅश फ्लो, म्हणजेच नफा.
पण बफेट यांच्या प्लेबुकचा शेवटचा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा अध्याय संपत्ती निर्माण करण्याबद्दल नाही, तर ती वाटण्याबद्दल आहे. त्यांच्या आयुष्याचा हा पैलू त्यांच्या गुंतवणुकीइतकाच किंबहुना त्याहूनही जास्त प्रेरणादायी आहे.
हे आकडे बघा, हे खरंच अविश्वसनीय आहेत. वॉरेन बफेट यांनी आपली 99% संपत्ती दान करण्याची प्रतिज्ञा केली आहे. स्वतःच्या मुलांसाठी आणि कुटुंबासाठी त्यांनी फक्त 1% हिस्सा ठेवलाय. इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणात स्वतःची संपत्ती समाजाला परत देणारे क्वचितच सापडतील.
आणि ही केवळ वैयक्तिक प्रतिज्ञा नाही, तर त्यांनी एक चळवळच उभी केली आहे. 2010मध्ये त्यांनी बिल गेट्स यांच्यासोबत the giving प्लेजची स्थापना केली. यातून ते जगभरातील अब्जाधीशांना त्यांची अर्ध्याहून अधिक संपत्ती दान करण्यासाठी आवाहन करतात. स्वतः बफेट यांनी आत्तापर्यंत 60 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त दान केले आहे आणि यातला मोठा वाटा हा बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक आरोग्य आणि विकासावर खर्च होतो.
मग प्रश्न उरतो की ते आपल्या मुलांसाठी काय मागे ठेवणार आहेत? यावर त्यांचं उत्तर खूप काही शिकवून जाणार आहे. ते म्हणतात, माझ्या मुलांना पुरेसे पैसे मिळावेत जेणेकरून त्यांना काही करण्याची उमेद वाटेल, पण इतके नकोत की त्यांना काहीच करण्याची गरज वाटणार नाही. ही फक्त वारसाहक्काची गोष्ट नाही, तर मुलांना कर्तृत्ववान बनवण्याचे एक तत्वज्ञान आहे.
आणि मग शेवटी हाच प्रश्न राहतो की वॉरेन बफेटचा खरा वारसा नक्की काय आहे? त्यांनी निर्माण केलेली ही अब्जावधींची संपत्ती की संपत्ती आणि आयुष्याकडे पाहण्याचा त्यांचा हा कालातीत दृष्टिकोन? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।